की वंदे शरारत हो तो शरारत सही, भ्रष्टाचार की किसी को इजाजत नहीं. लड़कर मर जाना हमें मंजूर है, लेकिन चुप बैठना ए बी वी पी की आदत नहीं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की ए बी व्ही पीचे कार्यकर्ते कसलं आंदोलन करतायत. मित्रांनो, वाडिया कॅम्पस मधील हॉस्टेलच्या मेस मध्ये रोज आळ्या निघतायत, दररोज जेवणाची क्वालिटी त्या ठिकाणी खराब होतीये. त्या ठिकाणी प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील काडीचाही बदल त्या ठिकाणी वाडिया प्रशासनाने केलेला नाहीये. विद्यार्थ्यांना वारंवार लढावं लागतंय की सर, आम्हाला जेवण चांगलं द्या.
मध्ये जाय रूममध्ये चार्जिंग लावून दे मोबाईल.
ज्या वेळेस न्याय येते त्यावेळेस हजारो लाखो कोटींचे काम हे रात्रीतच हे करतात, परंतु गोरगरीब सामान्य कुटुंबातील हजारो विद्यार्थी या कॅम्पसमध्ये शिकतात, परंतु त्यांना चांगलं जेवण हे देऊ शकत नाही.
कारण की ना डेटा सेव्ह लावलेलं आहे.
यासारखं दलिंदर काम दुसरं कोणी करत नाहीये.
अरे या वाडिया प्रशासनाचं करायचं काय? या वाडिया प्रशासनाचं करायचं काय?
मित्रांनो, यांनी पाळलेले गुंड ज्यांना यांनी टेंडर दिलेत, ज्यावेळेस आम्ही यांना जाब विचारण्यासाठी जातो त्यावेळेस आम्हाला धमक्या देतात की असं करू तसं करू. परंतु त्यांना मी आज या मंचावरून सांगू इच्छितो की जीव गेला तरी चालेल, पण ए बी व्ही पीचा कार्यकर्ता ज्या जोपर्यंत तोपर्यंत शांत बसणार नाही जोपर्यंत शेवटच्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी न्याय भेटणार नाही. मित्रांनो, वारंवार या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, परंतु कुठलीही ठोस भूमिका आजपर्यंत या प्रशासनाने घेतलेली नाहीये. विद्यार्थ्यांना उपाशी ठेवण्याचं पाप हे प्रशासन करतंय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, ते म्हणले होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यार्थ्यांना शिकवते, संघटित करते आणि आज या वाडिया कॉलेजमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष देखील करते. आणि जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ए बी व्ही पी हा संघर्ष असाच चालू ठेवेल. बोलो भारत माता की.